नमस्कार, अ, तुमचा पत्ता सांगा.
नमस्कार सर. मा माझे नाव अनिल जगन्नाथ बाबर, राहणार मानेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हम्म हम्म ओके. आता जे आपण बघतोय हे किती क्षेत्र आहे डाळिंबाचं?
आमचे हे दोन एकर क्षेत्र आहे.
दोन एकर.
हो.
आणि झाडं किती आहेत?
पाचशे पंधरा झाड आहेत.
पाचशे पंधरा.
हो.
तर साधारण झाडांचं वय किती आहे?
हे दहा वर्षाचे झाड आहे.
दहा वर्षाचे.
हो.
म्हणजे किती भार झाले साधारण?
हे नऊ बार झाड.
नऊ भार. आता तुम्ही एस सी टी वैदिक कधीपासून वापरताय किंवा एस सी टी कधीपासून वापरताय?
हां. चार चार वर्ष झाली.
म्हणजे चार वर्षापूर्वी तुम्ही एस सी टी चालू केली, बरोबर?
हो हो.
तर तुमचा एस सी टीचा काय अनुभव आहे आणि पहिली तुम्हाला काय समस्या यायची आणि एस सी टी वापरल्यापासून तुमच्यात काय बदल झाला?
एस सी टी वापरल्यापासून आपल्याला साईजला जास्त हे झालं.
साईजला फरक पडलाय.
हो, फरक पडला, शंभर टक्के फरक पडला.
ओके. साधारण किती पहिली साईज आहे तुमची?
ते आपली दोनशे तीनशे ग्रॅम येत होती.
दोनशे तीनशे ग्रॅम.
हो.
आणि एस सी टी चालू केल्यावर काय साईज यायला लागली?
हां. पाचशे, सहाशे, सातशे, आठशेपर्यंत गेले. गे हो, गेल्या वर्षी आठशे ग्रॅम फळ होता.
काय बोलताय? गेल्या वर्षी तुम्ही वैदिक वापरत होता, पण एस सी टी वापरताना तुम्हाला सहाशे पर्यंत भेटायला लागली, तीनशेची सहाशे झाली.
वैदिक वापरलं. हो, सहाशे झाले.
आणि वैदिक आल्यावर तुम्हाला
वैदिक आल्यावर व आठशे वाढले.
सातशे आठशे पर्यंत वाढली तुमची.
हो, वाढले. हो.
तर तुम्ही ज्यावेळेस
आणि विशेष म्हणजे सॉईल चार्जर वापरल्यामुळं वन टाईम बाग माझी कटिंग झाली.
हम्म म्हणजे वन टाइम सेटिंग झालं आणि वन टाइम हार्वेस्टिंग, काय
हो, सेटिंग झाले, हार्वेस्टिंग झाली. सॉईल चार्जरचा फरकच आहे, शंभर टक्के फरक.
हम्म
चार वर्षाच्या पाठीमागं असं मला म्हणावं असं उत्पन्नच मिळालं हे चार टन, तीन टन.
किती मिळायचं तुम्हाला पहिलं उत्पन्न? चार टन तीन टन फक्त.
हो हो.
आज मी तिला जर आपण विचार केला तर किती उत्पन्न भेटेल तुम्हाला?
हां, आज वीस टन भेटेल.
वीस टन.
होय,
ह्याच बागेमध्ये पहिलं किती टन निघायचं तुम्हाला?
चार टन, पाच टन असं एवढंच.
चार ते पाच टन.
हो.
आज किती टन वाढला असं वाटतं?
आज वाढले की जवळजवळ तेरा चौदा टन माल वाढला माझा.
चौदा टन माल वाढला.
हो, चौदा टन माल वाढला.
तुम्ही त्या केमिकल प्रॅक्टिसमध्ये किती खर्च करायचा?
आमच्या औषधाची उधारी व्हायची दोन लाख तीन लाख रुपये, तीन लाख रुपये होते.
दोन लाख तीन लाख. आणि उत्पन्न
उत्पन्न तीन चार पाच चार लाख पाच लाख रुपये लाख रुपये मिळत होते आपल्याला.
चार लाख पाच लाख. हो.
पण आता एस सी टी जसं मी वापरायला लागली वैदिक ही, तसं माझं उत्पन्न दहा पटीनं फरक पडला.
हम्म दहा पटीने उत्पन्न वाढलं आणि खर्च
हो, वाढले, शंभर टक्के वाढले. खर्च कमी झाला माझा शंभर टक्के.
काय बोलताय?
हो, शंभर टक्के कमी झाला.
खरं वाटेल का लोकांना की बाबा?
नाही, खरं वाटेल तर मी फोटो येऊन माझ्या झाडांचं बाबा.
ओके.
हो.
साधारण ह्या वर्षी वैदिकवर किती खर्च केला तुम्ही?
या वर्षी वैद्यकीवर माझा सत्तर हजार रुपये खर्च.
सत्तर हजार रुपये.
होय.
आणि पहिले तुम्हाला इतर ह्याच्यावरती तुम्हाला दोन लाख खर्च करावा लागला, बरोबर?
हो हो हो.
तर आज मितीला तुमच्या उत्पन्नात किती वाढ झाली अशी वाटते?
आज उठलं दहा अकरा म्हणजे पाच टनाचं माझा वीस टना माल गेला.
पाच टनाचा वीस टन झाला, पण जर पैशाचा जर विचार केला आपण
हो. तर पाच पंधरा लाखाचा फरक पडला मग.
म्हणजे सत्तर हजारात पंधरा लाख रुपये तुम्हाला वाढवून आले.
हो, येस.
हा, शक्य वाटतंय का हो ही लोक जी व्हिडिओ बघणार?
हो, जबरदस्त. नाही नाही, वाटत नाही. तुम्ही ॲक्च्युली बाग येऊन बघा मला.
हा
मी चार वर्ष झाले या प्लॉ प्लॉटमध्ये येतोय
होय, येस.
बर.
आणि चार वर्ष ह्यांनी एक ही आता सही चौथं वर्ष आहे मी सलग सक्सेस आहेत.
हम्म
होय
म्हणजे
गावातले बरेच लोक यांच्याबरोबरचे बागा फेल गेलेले आहेत काय,
हो.
होय,
पण ह्यांची बाग सलग चार वर्ष.
ह्या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे एक जण गायडन्स करणार होता, तो म्हणला डबल इथरेल मारा, बाग सेटिंगच होणार नाही.
बर. काय बोलताय?
होय.
मग काय पुढं काय चमत्कार झाला?
चमत्कार झाला म्हणजे माझी वन टाइम एस सी टीमुळे वैदिकमुळे बाग सेटिंग झाले.
वन टाइम सेटिंग झाली.
वन टाइम सेटिंग आणि वन टाइम तुम्ही दिसतंय बागेत चौकशी करा, वन टाइम माझं हार्वेस्टिंग आहे.
हा, मला सांगा आता जे आपण तुमच्या हातातली जर साईज बघितली तर काय साईज आहे म्हणजे?
पाचशे पाचशे सहाशे आहे की.
पाचशे सहाशे.
हो.
आणि आपण जर बघितलं झाडाचा लोड जर बघितला आपण तर झाड असे मोडून पडलेत, बरोबर आहे ना?
हां. हो हो, यस येस.
आता आपल्याला जर बघायला गेलं ही क्वालिटी आणि ह्या झाडाची जर काय लोक काय म्हणतील की ह्यांच्या झाडाला माल लई नसेल म्हणून साईज असेल, पण आज जर हे साईज बघितली आणि खाली जर बघितलं आपण झाडाचं पूर्ण अशी वाकून गेले, ती पूर्ण फांद्या मोडलेत.
हो हो. सर, दुसरा विषय म्हणजे हं. हो हे बघा सर, हे बघा. हो, वाकण मोडलेत, फांद्या मोडलेत हात. हो हो
बघा आता खाली साईज आहे तरी चारशे पाचशे ग्रॅमची खाली साईज आहे शेंड्याला.
हो. Yes sir, yes sir, yes sir, हे येस सर.
आणि बघा आता ही इकडे बघितलं तर आपण सगळे मोडून पडलेत.
होय
आणि आपण जर सेटिंग बघितलं आता काही लोक काय म्हणते ती शेंड्याला सेटिंग ही होत नाही, साईज होत नाही,
हो, येस. हे बघा सर, हे सर बघा, शेंड्याला सेटिंग होत नाही काय, कसं आहे सांगा.
आणि शेंड्याला साईज होत नाही.
हो का, हे शेंड्याची
काय साईज आहे त्याची?
हे जे पाचशे ग्रॅम साईज आहे सर माझी.
पाचशे ग्रॅम.
हो.
आणि दहा वर्षाची खोड असेल असं वाटेल का कोणाला?
नाही सर.
हा, साधारण प्रत्येकाला असं वाटतं की तीन ते चार वर्षाची बाग आहे, बरोबर आहे का?
हो, येस सर, येस सर.
हा, आणि आपण जर सेटिंग बघितलं तर एका झाडाला किती सेटिंग आहे असं वाटतं मला?
हो, येस सर. एका झाडाला तीनशे दोनशे सेटिंग आहे सर.
तीनशे दोनशे सेटिंग आहे.
हो, येस सर.
आणि तीनशे दोनशे सेटिंग असून ह्याची जर आपण क्वालिटी आणि साईज बघितली तर काय वाटतं एकंदरीत?
हो हो, एक नंबर वाटतं कलर एकदम. आणि दुसरा विषय, लोक लोक काय म्हणतात ग्रामीण भागातली की उन्हाळ्यात कलर मारत नाही बाग, पण सॉईल म्हणून माझा कलर मारला बाग.
हम्म, बरोबर. बघा आता बरीच लोक म्हणते की सनबर्निंग उन्हाळ्यात लय येतं, बरोबर आहे?
हा, सनबर्निंग माझं कुठंच दिसत नाही तुम्हाला.
बघा आता ही तुमचं उघड्यावरचं फळ आहे आणि ह्याला कुठं सनबर्निंग आहे का?
कुठं आहे? हो, उघड्यावरचं फळ आहे. नाही आहे सर कुठंच.
काय वाटतं तुम्ही लोकांना सनबर्निंग साठी काय एक संदेश देऊ इच्छिता?
सॉईल चार्जर तुम्ही कंपल्सरी वापरा, वैदिक वापरा.
हम्म
जसं ट्रीटमेंट सॉईल चार्जरचं शेड्यूल आहे त्याप्रमाणे तर तुम्ही करत गेला तर तुमची बाग शंभर टक्के तेलकटवर असली तुमची बाग दहा टक्क्यावर तेलकटवर येते आणि पुढील वर्षी तुमची शंभर टक्के तेलकटमधनं बाग बाहेर जाईल.
हम्म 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 म्हणजे म्हणजे ह्याचा अर्थ काय की सातत्याने वापरलं पाहिजे.
शंभर टक्के सातत्यानं वापरा.
आज तुमचं चार वर्ष झालं तुम्ही वापरताय, बरोबर आहे.
हो चार. होय.
मग आज तुमच्या बागेमध्ये कोणता रोग आहे का हो?
नाही नाही.
बिलकुल नाही. काय ते पाठीमाग रहस्य काय?
Soil chargers. हो, soil charger.
Soil charger म्हणजे
तुम्ही निम्म्यातनं सॉईल चार्जर असं हे त्याच्यावर हे करू नका.
हम्म
पूर्ण त्याचं घे तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही सलग वापरत जावा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा मिळत जाणार.
हम्म हम्म म्हणजे सलग वापरलं पाहिजे आणि फुल ताकदीने वापरलं.
फुल ताकदीनं वापरणार.
बघा आता हम्म
आता तुम्ही कसं करा, दोन झाड गुणुले तुम्ही हे न वापरा, म्हणजे त्याचा ॲव्हरेज काढून.
हम्म
नाही तुम्ही दहा वर्षाच्या झाडाला दोन किलो वापरणार आणि सॉईलचा तुम्ही म्हणजे हे मागणार झाड.
हम्म
आम्हाला भडंगे साहेबांना जी शेड्यूल दिले त्याप्रमाणे आम्ही बागेला हे केले,
हम्म म्हणजे झाडाचं वयानुसार तुम्ही डोस भरलेला आहे.
डोस भरलेला आहे.
म्हणजे दहा वर्षाचं झाड आहे तर दहा वर्षाच्या झाडाला जी काय शेड्यूल प्रमाणे डोस आहे तो तुम्ही दिलेला आहे.
जे लागते तेवढं, हां हो तेवढं भरलेलं आहे. हो, साहेबांनी सांगितलं तसं आम्ही भरलेलं आहे.
आता जी आपला माल आहे काय रेटनं दिलाय?
आम्ही एकशे दहा रुपयांनी दिलेलं आहे.
एकशे दहा रुपये.
होय, दुसऱ्याचं पंच्याण्णव पंच्याऐंशी रुपयांनी कटिंग आहे.
काय बोलताय?
होय, आपलं सर सकट एकशे दहा रुपयांनी सिंगल फळ सुद्धा बाहेर नाही.
म्हणजे अख्खे झाडच खाली करायचं.
हो, झाडच खाली तुम्ही बघू शकताय माझं झाड.
बघा आता आपण तुमचा माल पूर्ण गेलेला आहे, हार्वेस्ट झालाय, फक्त आपण कडच्या लाईनीला थांबलोय कारण की आम्हाला लेट झाला थोडा.
हो होय हो येस हो येस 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 सर हां हो येस
बघा आता ही तर बघितलं तर कडची लाईन आहे, पण सगळ्यांना काय वाटतं कडच्या लाईनीत माल नसतोय किंवा डीम असतो.
येस सर नसतोय. हो येस डीम असतोय.
पण आज जर बघितलं बघायला गेलं तर हे कडच्या लाईनीचा माल आणि ह्या झाडाची जर ग्रोथ बघितली आणि बघा की तुम्हाला ही जे झाड आहे ह्या झाडाला असं सिल्वर कलर कधी आलेला दिसला होता का हो ह्याच्या आधी?
तुम्ही बघू शकताय ना इथं सगळं. हो नाही नाही सर, कधीच नाही.
कधीच नाही.
हो नाही सर.
की असा सिल्वर कलर जर झाड असेल तर काय वाटतं तुम्हाला?
हां येस सर. नाही, सॉईलचा ही लय मोठा इफेक्ट आहे सर आपल्याला.
हम्म हम्म
जसं आपण सॉईल वापरायला लागलोय. आणि विशेष म्हणजे दुसरं दुसरं सांगतो ह्यात ॲड करून बोरीला पण आपण सॉईल वापरतो.
हम्म कशाला? बर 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 बर
बोरीला, ॲपल बियरला. गेल्या वर्षी माझा ॲपल पडेल्या वर्षी माझा ॲपल बिअर सेटिंग झालं नव्हतं, मान्य आहे, बरोबर आहे, नव्हतं.
बरोबर. तुम्ही त्यावेळेस वापरलं नव्हतं. हा
गेल्या वर्षीपासून मी ॲपल बिअरला पण सॉईल वापरलंय, वैदिक वापरलंय सगळं.
बर.
आपलं सॉईल चार्जरचं कॅन्ड आहे ना वीस लिटरचं, ते वापरले.
हम्म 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 हम्म
माझा ह्या वर्षी दोनशे पंचवीस झाडात तीस टन माल निघाला.
काय बोलताय?
हो येस सर.
म्हणजे पीक कोणतं का असं म्हणजे सॉइलच्या टेक्नॉलॉजी वैदिक वापरलं पाहिजे आणि रिझल्ट तो तुफान मिळणार.
कोणतं सॉईलचा शंभर टक्के इफेक्ट आहे. वैदिक वापरलं पाहिजे. हो, आणि तुम्ही रेग्युलर वापरत जावा ना, एक वर्ष वापरणार परत दोन दिवस दोन वर्ष बंद करणार असं करू नका.
हा हा म्हणजे क्षमतेने वापरलं पाहिजे.
आम्ही राम सरांचं मनापासून आभार मानतोय.
काय राम सरांबद्दल काय एक
अतिशय उत्कृष्ट सॉईल चार्जरची निर्मिती केली आहे त्यांनी. आमच्यासारख्या ग्रामीण भागात शेतकऱ्याला एक वरदान राम सर ठरलेलं आहे.
बरं आता ओके.
आम्ही शंभर टक्के त्यांची भेट घेऊ यासाठी. हो,
प्रत्येक शेतकरी म्हणतोय की राम सरांना हे राम सरांमुळे आज लाखो शेतकऱ्यांचं आयुष्य उंचावलं उंचावलंय.
येस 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 सर.
तर सरांबद्दल काय दोन
नाही, आम्ही लय मोठं ऋणी आहे सरांचं. मी तर वैयक्तिक माझ्या बागापुरतं, माझ्या क्षेत्रापुरतं बोलाय.
हा
माझ्या ॲपलबरोबर सेटिंग होत नव्हती, डाळिंबाचं मला उत्पन्न मिळत नव्हतं.
हा
जसं भडंगे सरांच्या संपर्कात आलोय, मी खरबुजाला पण वापरले, मिरचीलाही वापरले.
हम्म बर हा
मला प्रत्येक ह्याला सॉईलचा रिझल्ट भेटला.
म्हणजे तुम्ही प्रत्येक पिकाला एस सी टी वैदिक वापरलेला आहे आणि तुम्हाला एकदम तुफान रिझल्ट आले.
सॉईल वापरतो, शंभर टक्के वापरतो. हो, yes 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 sir.
okay, तर आज
तो माझ्या बरोबरच्या सगळ्यांच्या बागा गेलेत.
काय बोलताय?
होय, म्हणजे एकट्याचीच दहा वर्षाची बाग आहे.
हा
ज्या वेळेस मी सॉईल वापरायला लागलो त्याच्यानंतरच्या एक वर्षात बागा गेले गेल्या वर्षी, पण माझी बाग अशीच आहे,
हम्म हम्म म्हणजे जे काय मर रोगाचं जे तुफान आलं होतं.
कमी झालं सॉईल. मग ज्या वेळेस तुम्ही ही झाड शेवटच्या टप्प्यात येते, माझं झाड उकरा, हो का, पोकळ माती आहे, मुळी बघा ही सर.
हम्म हम्म म्हणजे म्हणजे त्या आपलं जेसीबीच्या बकेटनं जसं माती निघते तशी हाताने निघते.
हो, झाडावर लोड आला का मुळी स्टॉप होती सर.
बरोबर.
ही बघा माझी मुळी फुल चालू आहे.
म्हणजे अजून सुद्धा मुळी चालू आहे, हार्वेस्टिंगला बघा आली.
हो येस सर. हो, हार्वेस्टिंग हार्वेस्टिंग झाल्यावर सुद्धा माझी चालू आहे.
म्हणजे आता बघितलं आपण या ना, जर बाग जर आपण बघितली तर हार्वेस्टिंग व्हायच्या वेळेस बाग पूर्ण असे निस्तेज होत असते.
हो येस सर. हो निसते आपली बाग कुठेही बघा तुम्ही, अजूनही आपली काडी शटल झाली दुसरीच, फक्त ह्याचा रिझल्ट सॉईल चार्जर आहे सर.
आणि बघा आता पानाची जर आपण कॅनोपी बघितलं बघा आता ही पान आहे आपलं, आता ही हार्वेस्टिंगचं पान आहे.
हो, ग्रोथ बघा तुम्ही, हे सर बघा. हा येस सर, Yes sir.
हार्वेस्टिंगचं पान असं असतं का हो?
नाही सर, हे पाक ही कोमेजलेलं असते पाणी.
कसं राहतं? कोमेजलेलं, पूर्ण पिवळं पडलेलं.
येस येस सर. कुठं माझं?
आणि जर ह्याचं जर माल जर बघितला तर ही माल आहे, ही क्वालिटी आहे.
येस सर. हो हो
तर राम सर नेहमी सांगतात बघा, पान मोठे तर फळ मोठे.
Yes sir.
तसं बघा ही लगेच हिथं आपल्याला बघा, हिथं बघा, हिथं चार फळ आहे ती, पण सर्वाची युनिफॉर्म साईज आहे.
रिझल्ट आला तिथं. सर सर दुसरं वैशिष्ट्य काय सांगू का सर, बाग गेली ना, ज्यावेळेस बाग हार्वेस्टिंग होते ना, तुमचे पानं अशी हे होते.
हम्म हम्म हम्म
माझ्या कुठल्याही तुम्ही झाडात बघायचं, तुम्हाला पान असं कोमेजलेलं वाटत नाही.
हम्म कुठ
फक्त मला सॉईल चार्जरवर विश्वास आहे.
हम्म
हो, सॉईल चार्जरमुळे मी आतापर्यंत माझी बाग टिकवून आहे. प्लस
ही पूर्ण हार्वेस्टिंग झालेली प्लॉट आहे बघा.
हो हो हार्वेस्टिंग, हो येस सर. हे माझा ग्रोथ बघा सर, हो का, हे ग्रोथ बघू शकता तुम्ही.
हा
हे फक्त सॉईल चार्जर हार्वेस्टिंग इथं बघा सर, हे हे बघू शकता तुम्ही.
हम्म
हे हार्वेस्टिंग झालेलं झाड आहे माझं. हे कसं आहे पान, हे केवढं आहे पान सर, हे पान बघा सर.
बघा, आणि ह्याचं पान क्वालिटी काढा ना बघा.
बघा एक मिनिट, हे बघू शकता सर. हो
ह्याची जाडी आणि बघितलं तर आपलं दोन बोट तुमची बसते ती
हां हो, दोन बोटं सरळ फळ पानावर बसतात माझ्या.
बघा.
कुठलंही तुम्ही झाड माझं चेक करू शकताय.
आणि जे शायनिंग आहे ह्या शायनिंगला काय तुम्ही असं विशेष केलेलं आहे?
येस सर. Soil charger Vedic.
म्हणजे एस सी टी वैदिक मुळे ही सगळी शायनिंग आलेली आहे.
हो हो येस सर, येस सर. तुम्ही कुठलंही माझं हार्वेस्टिंग झालेलं झाड बघू शकता सर, कुठलंही चेक करा.
हम्म बघा आता ह्या झाडावरती एक सुद्धा फळ राहिलेलं नाही, पूर्ण शंभर टक्के झाड तुमचं खाली झालेलं आहे.
नाही होय कुठलं. येस सर, येस सर.
हा, आणि इकडची जी एकच आपण शेवटची लाईन फक्त आपली राहिलेली आणि प्रत्येक झाड सारखं आहे.
होय. येस सर, येस सर. हो येस सर.
म्हणजे बघा आता जर बघितलं आपण हे जे असं पूर्ण लोड न पडलेले झाड आहे
हो हो कुठले. हो येस सर, येस सर.
असं जर बघितलं खाली, हा हा, आणि आपल्याला जर बघितलं तर सफरचंद लागल्यासारखं वाटतंय.
हे बघू शकता सर, हे भांड्या मोडलेत माझ्या सर. हो भांड्या मोडलेत. हो येस सर.
डाळिंबाची बाग आहे का सफरचंदाची बाग आहे ही ओळखू येत नाही.
उन लोकांना लोक काय म्हणतात, काय वापरले उन्हाळ्यात एवढा कलर कसा आलाय शायनिंग.
हा बर बर बर
येस सर, उन्हाळ्यात पांढरा कलर असतो, आंबा असतोय, आंब्याच्या सीझनला तुमचा असा कलर कसा आलाय म्हणतात लोक.
हा हा बरोबर.
हा हो येस सर.
काय सांगता मग तुम्ही?
सॉईल चार्जर वैदिकचाच फरक फरक आहे ना.
हा हम्म
तुम्ही विश्वास ठेवा अगर ना, पण माझा गेल्या चार पाच वर्षापासून या कंपनीवर विश्वास आहे आणि राम सरावर माझा शंभर टक्के विश्वास बसला.
हम्म हम्म हम्म
मी सरांना अजून पाहिलेलं नाही समोर ना, शंभर टक्के राम सरांना जाऊन पाय धरणार आहे.
बर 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 ओके. तर तर तुम्ही रोज व्हिडिओ बघता तर काय तुम्हाला व्हिडिओ मधून काय भेटलं?
येस सर. व्हिडिओमधनं भरपूर अनुभव आलाय सर आम्हाला.
हा, म्हणजे राम सर नेहमी शेतकऱ्याला सांगतात.
येस सर. राम सराच्या मुखातनं जी शब्द येतोय ती शंभर टक्के खरा येतोय.
हम्म म्हणजे जे सर सांगतात ते शेतकऱ्यांनी केलं पाहिजे.
Yes sir.
आणि त्याचा अनुभव जर बघायचा असेल,
तर इथं माझे हे बघा तुम्ही.
आता जे शेतकरी आहेत की त्या शेतकऱ्यांना वाटतं हे व्हिडिओ बघून अशी बाग येऊ शकते का, असं तुम्हाला पहिलं वाटत होतं का?
हां येस सर.
ये
माझी येतच नव्हती सर बाग.
हा
जसं मी सॉईल एस सी टी आणि वैदिकमध्ये आलोय तशी माझी बाग आहे अशी सलग चौथं सक्सेस आहे.
हम्म म्हणजे सलग चार वर्ष सक्सेस आहे. ओके. तर
ह्या वर्षीच नाही, गेल्या वर्षी जर वैशिष्ट्य असं होतं, सॉईल चार्जर पहिल्यांदा लेट झालं वापरायला माझं, आठवत आहे का?
हम्म हम्म हम्म
वापरायला झालं आणि पावसाळ्यात माझं सेटिंगच झालं नाही.
हम्म
नंतर मी एस सी टी वैदिक वापरलं भडंगे सरांचा हे करून, परत माझं भा बाग सेटिंग झालं.
हम्म हम्म म्हणजे पूर्ण
हे झालं, डॅमेज झाली ती बाग माझी, जिवंत झाले.
ती पुन्हा जिवंत झाली एस सी टी वैदिकमुळे.
Yes sir.
Okay. आता बघितलं आपण जर ही माती जर बघितली आपली तर काय वाटतं हे मातीची जी भुसभुशीतपणा?
हो तुम्ही कुठे मातीची तुम्ही ग्रोथ बघा, हे कसं वाटतंय बघा.
हम्म बघा एकदम हातानं आणि मुळे अजून आहेत त्यात.
हो हो हाताने उकरू शकताय तुम्ही सगळं आहे, फुलमुळे तुमची कुठेही बघा तुम्ही, सगळीकडे मुली चालू आहे. हो सगळीकडे हो बघा मुली फुल चालू आहे तुमचं.
हा तुम्हाला भडंगे सर मार्गदर्शन करतात.
शंभर टक्के यांचा आपल्या हे.
ओके. अं, Bhadange sir, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
Yes sir,
माझं नाव सचिन भडंगे.
हम्म.
मी सांगोलीचं बी एस सीचं काम बघतोय.
हम्म.
माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अठरा शहाण्णव चाळीस बहात्तर.
हम्म. ओके. अं, तुम्ही ह्यांना सर्व डिटेल मार्गदर्शन केलेलं आहे आणि
हो सर.
yes sir,
सलग.
तुम्ही जसं सांगितलं तसं त्यांनी फॉलो
हां सर, सर मी
yes sir,
केलेलं आहे.
जसं त्यांना सांगितलं त्यांनी बरोबर फॉलो केलेलं आहे.
yes yes sir.
आणि त्याचं जे आपण जे आज बघतोय, ही जी क्वालिटी असेल, ही झाडाची शायनिंग असेल, अं, आणि हां हां
होय. विशेष म्हणजे ह्यांच्याविषयी एक सांगतो, मी नसतानाही ह्यांनी माझे बाग हे केलेले,
म्हणजे तुम्ही नसला तरी ह्यांनी विजिट केलेले आहे.
विजिट केलेले ह्या माणसानं.
ओके, धन्यवाद.
हो, येस.